नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं I टीचा Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आपल्या पिकांना, आपल्या शेतीमध्ये विविध फळबागांना जे काही टॉनिक्स देतो ना, त्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. या टॉनिक्समध्ये आपण बेसिकली तीन प्रकार आहेत. एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर. रेग्युलेटर म्हणजे काय, जे की आपण आपल्या झाडांची वाढ, पिकांची वाढ नियंत्रित करण्यासाठी वापरतो ना, ते झाले प्लांट ग्रोथ रेग्युलेटर. एक फुल टॉनिक म्हणून येते. प्लेन टॉनिक म्हणजे काय, झाडाच्या सर्वांगीण विकासासाठी जे वापरलं जातं ते झालं आपलं प्लेन फुल टॉनिक म्हणतो आपण त्याला. आणि तिसरा आहे पी जी पी, म्हणजेच काय प्लांट ग्रोथ प्रमोटर, जे की पर्टिक्युलर पार्ट आपण झाडाचा एखादा प्रमोट करू शकतो. जे आपण म्हणतो प्रमोशन म्हणजे काय, वाढवणं. जे प्लांट ग्रोथ प्रमोटर्स आहे त्याबद्दल आपण इन डिटेल चर्चा करणार आहोत. तर आपण फर्स्ट बघूया की जे आपण टॉनिक्स देतो ना, त्यामध्ये ब्रँडेडच टॉनिक्स मी सांगणार आहे, जे की आपण सर्व वापरतो, चांगल्या चांगल्या कंपनीचे आहे ते मी सांगतोय. तर आपण फुल टॉनिक जे आहे ना, त्याबद्दल फर्स्ट मी सांगतो की फुल टॉनिक म्हणजे काय, की झाडाचा सर्वांगीण विकास जो म्हणतो ना आपण, झाडाचे नुसते मुळं न वाढवणं, नुसत्या फांद्या न फुटवणं, म्हणजे पर्टिक्युलर एखाद्या पार्टवरती फोकस न करता झाडाचा सर्वांगीण विकास जो चौरस म्हणतो ना आपण, झाडाचा पूर्ण तो पूर्ण विकास करणं, सर्वांगीण विकास करणं, त्यामध्ये मुळांचं रूट डेव्हलपमेंट असो, मुळांचा विकास, त्यानंतर फांद्यांचा फुटवा असो, झाडांचे नवीन पालवीचं ते जे आहे फुटणं ते असो, किंवा फ्लावरिंग निघणं असो, फ्लावरिंगचं कन्व्हर्जन आपलं फ्रुट्समध्ये होणं असो, फुलां फळांना चकाकी येणं असो, फळांची साईज होणं असो, ह्या सर्व गोष्टीचा जो विकास आपण म्हणतो सर्वांगीण विकास, त्यासाठी हे जे फुल टॉनिक आहे ते आपण वापरतो. तर फुल टॉनिकचं एक वैशिष्ट्य असं सांगतो की ते काही असं हार्मफुल नसतं, ते आपण कुठल्याही स्टेजला आपण कधीही देऊ शकतो. तर त्यामध्ये मी एक चांगले चांगल्या कंपनीचे मी सांगतो. आपल्याला इसाबियॉन जे आहे, सिंजेंटाचं इसाबियॉन आहे, त्यानंतर कॉन्टिस आहे. हे जे आहे ना, हे बायोस्टिम्युलंट म्हणून देखील काम करतं. हे स्ट्रेस टॉलरन्स म्हणजे जर ताण पडला आपल्या पिकावरती, जर भरपूर दिवस पाऊस जर नाही आला आणि त्यानंतर जर स्ट्रेस अवस्थेमध्ये जर आपलं पीक जर असेल ना गेलेलं, तर त्यासाठी आपण कॉन्टिस वापरू शकतो. तर त्यानंतर मी सांगतो ॲम्बिशन एक आहे. तर हे जे ॲम्बिशन आहे ना मित्रांनो, यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट्स देखील आहे, विथ मायक्रोन्युट्रिएंट्स आहे आणि याचा रिझल्टही छान आहे. त्यानंतर बायोझाईम्स आहेत, बायोझाईम आहे, बायोस्पार्क आहे. तर ह्यामध्ये ना चौसष्ट टक्के अमायनो ॲसिड आहे. अमायनो ॲसिड म्हणजे जे की आपल्या झाडाच्या सर्वांगीण विकासासाठी वापरलं जातात. आणि कॉन्टिस आहे, बायोस्टिम्युलंट आहे, स्ट्रेस टॉलरन्स आहे, म्हणजे स्ट्रेस जो झाडाचा आहे तो रिलीज करण्यासाठी हे वापरलं जातं. ॲम्बिशनमध्ये मायक्रोन्युट्रिएंट्स आहे, त्यानंतर अमायनो ॲसिड्स देखील आहे. तर हे झाले फुल टॉनिक जे झाडांच्या सर्वांगीण विकासासाठी कुठल्याही हार्मोनलला इम्पॅक्ट न करता जे वापरले जातात ते झाले आपले फुल टॉनिक. त्यानंतर आता मी सांगतो P G R, plant growth regulator म्हणजे काय, वाढ नियंत्रित करणे. एखाद्या झाडाची जर वाढ जास्त होत असेल, आपण बघितलं की सोयाबीनची वाढ जास्त होती, कपाशीची वाढ जास्त होती, नुसते म्हणजे नत्राचे जास्त जर झाला नत्र तर नुसतंच वाढ होती आहे. तर अशा वेळेस आपण काय काय म्हणजे कोणते कोणते प्लांट ग्रोथ रेग्युलेटर वापरू शकतो. हे रेग्युलेटर काय करतं, पर्टिक्युलर म्हणजे नियंत्रित आणण्यासाठी, झाडाची वाढ नियंत्रित आणण्यासाठी, पर्टिक्युलर एखादा पार्ट आहे तो नियंत्रित आणण्यासाठी हे वापरलं जातं. तर यामध्ये पहिलं आहे चमत्कार म्हणून येतं, एक चमत्कार आहे. लिहोसिन एक आहे मित्रांनो, लिहोसिन आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक कलतार म्हणून एक येतं आणि अजून एक मित्रांनो याच्यामध्ये इग्नायटस म्हणून एक येतं, इग्नायटस. तर हे काय करतं, हे जे टॉनिक्स आहे हे प्लांट ग्रोथ रेग्युलेटरच्या कॅटेगरीमध्ये मोडलं मोडतात. यामध्ये झाडाची वाढ नियंत्रित करण्यासाठी, वाढ होऊ न देण्यासाठी, जे नर्सरीमध्ये बरेचसे नर्सरीवाले शेतकऱ्यांना कसे फसवतात मी ते एक सांगतो. जर आपण घ्यायला गेलो सपोज टरबुजाचे, खरबुजाचे रोज रोप घ्यायला गेलो, कलिंगडाचे वगैरे, मिरचीचे, टोमॅटोचे, तर त्यावेळेस काय होतं, ते रोप असतात तीस दिवसाचे, पस्तीस दिवसाचे, पण त्यांनी सतराव्या अठराव्या दिवशी त्या झाडांना हे जे लिहोसिन आहे हे मारलेलं असतं. लिहोसिन मारल्यामुळे काय होतं, झाडाची वाढ थांबून जाते पूर्ण. आणि ते तिसाव्या दिवशी आपल्याला म्हणतात की सतरा अठराव्या दिवसाचं रोप आहे, अठरा दिवसाचं आहे, सतरा दिवसाचं आहे, एकवीस दिवसाचं आहे, असं सांगून ते आपल्याला फसवतात. तर थर्ड कॅटेगरी जी आहे ती आहे प्लांट ग्रोथ प्रमोटर. प्रमोटर म्हणजे काय की झाडाचा पर्टिक्युलर विकास करणं. विकास म्हणजे कसं की झाडाचे हार्मोनल चेंजेस करणं, सेल डिव्हिजन करणं. आता एक मी सांगतो, जिब्रेलिक ऍसिड बऱ्याचशा मित्रांना माहित असेल, जिब्रेलिक ऍसिड आहे किंवा ह्युमिक ऍसिड म्हणतो आपण, ह्युमिक ऍसिड आहे. हे जे आहे ना हे जिब्रेलिक ऍसिड, तर हे झाडाचा जे पेशी विभाजनाचं काम आहे ते करतं. त्यांनी म्हणजे झाडाला हार्म हार्मफुल आहे ते, त्यांनी काय होतं की झाड अचानकच वाढलं जातं, म्हणजे झाडाच्या कॅपॅसिटीपेक्षा बियॉन्ड the capacity जाऊन त्याची वाढ होते. तर त्यासाठी झाडामध्ये स्टोरेजही तेवढं पाहिजे, नाहीतर अगोदरच कमकुवत झाड असेल ना आपण त्याला जिब्रेलिक ऍसिड मारलं असेल तर अशा वेळेस त्याचा उपयोगही होत नाही. झाडात बाळसं जे म्हणतो, झाडाच्या अंगाची ताकद जी आहे ती भरपूर पाहिजे, तरच हे जिब्रेलिक ऍसिड आपण स्प्रे घ्यावा. त्यानंतर ह्युमिक ऍसिड आहे, सागरिका एक आहे, सागरिका आहे, असे भरपूर पीजीपी मध्ये एकदम ह्युमिक ऍसिड झालं, सागरिका झालं. तर हे जे आहे ना सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे, सीवीड म्हणजे समुद्र समुद्री शैवाळ जे म्हणतो आपण, तर हे वापरलं जातं. यामध्ये एक फॅन्टॅक प्लस म्हणून देखील आहे मित्रांनो, फॅन्टॅक प्लस, याचा रिझल्ट एकदम छान आहे. फॅन्टॅक प्लसचा अतिशय छान रिझल्ट आहे. प्लॅनोफिक्स म्हणून आहे, प्लॅनोफिक्स, तर मित्रांनो, थर्ड कॅटेगरी आहे पी जी पी, म्हणजेच प्लांट ग्रोथ प्रमोटर, ज्यामध्ये काय होतं की प्लांटची ग्रोथ जी आहे ती आपण प्रमोट करू शकतो. म्हणजेच काय, प्लांटचा पर्टिक्युलर पार्ट आपण वाढवू शकतो, जसं की फुल निघण्याचा टाइम असो किंवा फळांचा विकास करणं असो किंवा मुळांचा विकास करणं असो. पर्टिक्युलर पार्टला जर आपण एखादा वाढवायचं असेल, उदाहरणार्थ मुळांना किंवा फांद्यांना किंवा आपल्या फुलांना, तर आपण ह्यापैकी कुठलंही एखादं वापरू शकतो. तर ह्युमिक ऍसिड जे आहे मित्रांनो, तर ह्युमिक ऍसिड आपण वापरू शकतो मुळांचा विकास करण्यासाठी. त्याच्यानंतर फॅन्टॅक्लस हे फुलं निघण्यासाठी वापरलं जातं, प्लानोफिक्स हे देखील फुलांसाठी वापरलं जातं आणि ह्युमिक ऍसिड जे आहे ते मुळांसाठी. तर मित्रांनो, आज आपण बघितलं की टॉनिक्सचे मुख्यत्वे किती प्रकार पडतात. तर टॉनिक्स हे तीन कॅटेगरीमध्ये डिवाइड केलं जातं. फुल टॉनिक आपण जे म्हणतो, प्लेन टॉनिक जे म्हणतो, इसाबियन असो, कॉन्टिस असो, अँबिशन असो, बायोझाईम असो तुमचं किंवा बायोस्पार्क असो, हे जे आहे यामध्ये चौसष्ट टक्के इसाबियनमध्ये चौसष्ट टक्के तुम्हाला अमायनो ऍसिड्स भेटतात. कॉन्टिस हे बायोस्टिम्युलंट आहे, स्ट्रेस जो झाडाला स्ट्रेस पडतो तो स्ट्रेस रिलीज करण्यासाठी वापरलं जातं. अँबिशनमध्ये मायक्रोन्युट्रिएंट विथ अमायनो ऍसिड भेटतात मित्रांनो तुम्हाला. त्यानंतर प्लांट ग्रोथ रेग्युलेटर जे आहे, म्हणजे झाडाची वाढ नियंत्रित करण्यासाठी जे वापरतात आपण, त्यामध्ये चमत्कार आहे, लिओसिन आहे, कल्तर आहे, त्यानंतर इग्नॅटस आहे आणि पीजीपी जे म्हणतो प्लांट ग्रोथ प्रमोटर, तर झाडाची पर्टिक्युलर एखाद्या गोष्टीचा हार्मोनल बॅल इम्बॅलन्स होतो त्यामुळे यामुळे यामध्ये ना हार्मोनल इम्बॅलन्स होतो, म्हणजे हॉर्मोनलचा चेंज होतो झाडाचा. तर हे पीजीपी जे आहे त्यामध्ये जिब्रेलिक ऍसिड आहे, तुमचं ह्युमिक ऍसिड असो किंवा सागरिका, फॅन्टॅक्लस असो, प्लानोफिक्स असो, हे जे आहे हे सर्व टॉनिक एकदम ब्रँडेड कंपनीचे आहे. आपल्या आपल्या गरजेनुसार आपण सिलेक्ट करावं, त्यानुसारच आपण घ्यावं. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद. Thanks for watching.